Madhura, ऐक ना.
बोला की.
अगं, भाजी पोळी खायचा कंटाळा आलाय.
बर मग?
अगं, मस्त पिठल्याचा प्रकार होऊन जाऊ देत की.
करते की, एक नाही दोन दोन पिठल्याचे प्रकार करते.
अरे वा.
बरं, हे भाजी चिरायचं यंत्र Madhura's recipe club dot कॉमवरून खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे. तेल गरम करून मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता आणि कांदा घालून मस्त फोडणी करायची. लसूण मिरचीचा ठेचा करायचा. ठेच्यातलं पिठलं जे लागतं ना, आहा हा. बरं, हे गुठळ्यांचं पिठलं आहे जे मला खायला आवडतं. पुन्हा म्हणू नका की काय एवढ्या मोठ्या गाठी ठेवल्या आणि गुठळ्या ठेवल्यात. अजिबात नाही, मला प्रचंड आवडतं हे असं गुठळ्यांचं नाही घेरलेलं पिठलं खायला. त्यानंतर झुणक्यासाठी मोहरी, जिरी, कढीपत्ता, उभा चिरलेला लसूण सोनेरी रंगावर परतून उभा चिरलेला कांदा, लाल तिखट, कोथिंबीर घालून परतून घ्यायचं. पाणी टाकायचं. पाण्याला उकळी आली की बेसन घालायचं. सटसट सटसट मिसळून वाफवून घ्यायचं. हा आपला झुणका तयार आहे, पिठलंही तयार आहे. सबस्क्राईब केले की नाही?